आज दिवसभर तुम्ही पैशाचा नंगा नाच पाहिला काय, त्याचा दुसरा भाग आहे. मला निवडणूक अधिकारी सांगतात की आम्ही एक्स्ट्रा दिलेले मशीन आहे. मग एक्स्ट्रा दिलेलं मशीन आहे तर सगळ्या मशीन बरोबर पाहिजे ना. हे स्वतंत्र कसे काय आले एवढे मशीन 7च्या 7? आणि काही वोटिंग मशीन आहेत आणि काही हे म्हणजे VVPATs आहेत. हां, मग VVPATचे मशीन 4 आहेत आणि वोटिंग मशीन 2 आहेत. कसं काय आहे? काय हे काय समजनीय नाही आहे. हे 100% मी तुम्हाला सांगतो, हे बोगस मतदान करून काय हे त्या गोडाऊनमध्ये जमा करणं हा यांचा कटकारस्थान होता, ते आम्ही उधळून लावलेले आहे. मी मागणी काय केलं, ज्यांना सापडले, ज्यांच्या गाडीमध्ये सापडले, ज्या लोक ज्या पहिला जबाब घेतला असेल त्यांनी काय सांगितलं काय, त्या घ्या चाव्या, त्याकडनं पोलीस एसका दाखवा, तो सांगेल असेल सगळं.
आता आपली पुढची भूमिका काय राहील?
तुझी भूमिका राहायचं शेवटपर्यंत पालनपण करणं काय.
हा प्रकार मुळामध्ये गैरसमजातून तयार झालेला आहे. या ठिकाणी आमचे जे सेक्टर ऑफिसर आहेत ते त्यांच्या पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांना दिलेल्या राखीव मशीन घेऊन त्यांना जे मतदान केंद्र त्यांच्या अधीनस्थ आहेत त्या ठिकाणी ते थांबलेले असताना काही समुदायाला लोकांना असा गैरसमज झाला की या ठिकाणी ही मशीन्स घेऊन काय करतायत आणि त्या गैरसमजापोटी ही मॉब जमा झाला, गर्दी जमा झाली. परंतु आता आम्ही या ठिकाणी सगळं आम्ही व्हेरीफाईड केलं. या ठिकाणी स्वतः SDPO साहेब आणि मी आम्ही दोघे तिथे आलो होतो. आमचे सेक्टर ऑफिसर ज्यांच्या बाबतीत ही घटना घडली सगळं बघितले, सगळे मशीन्स, ती मशीन सगळी राखीव मशीन्स आहेत. आमचे दोन मशीन्स जी गाडीमध्ये आहेत ती आणि ते आमच्या त्या गाडीमध्ये आमचे जे नियुक्त केलेले पोलीस कर्मचारी देखील होते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची अनियमितता किंवा कुठल्या प्रकारची अशी ज्या पद्धतीने अफवा आहे अशी कुठली घटना घडलेली नाही. आणि सर्व निवडणूक.